हो अर्पिता ताई, काय झालं एवढं तुम्हाला टेन्शन मध्ये दिसताव?
का?
आजारी पडला काय?
आजारी पडली होय.
काय झालं नेमकं? अंग सोडून ताप आलाय का काय झालं नेमकं?
गरम ताप आलाय.
गरम ताप आलाय?
हा.
अक्षरताई सारखं झालं काय तुम्हाला पण मग?
हा.
बर बर बर. गरम ताप म्हणजे काय असतं नेमकं आता ते?
इस्त्यान ताप असतो.
पिस्त्याने ताप असतो. बापरे, अवघड आहे मग. लय अंग गरम झाला असेल हा?
नाक दुखतंय.
नाक दुखतंय?
हम्म.
दाबून घ्यायचं काय रोलर कडनं मग?
आधीच बसले, बसवा सगळंच.
आता असला रोलर नसतो, ते बारका रोलर असतो एवढा एवढा. त्यानं काय करते ती असं दाबते ती, असं इकडून असं असं दाबलं की मग सरळ होतंय.
ते आंघोळ करायचे मशनी सारखं काय?
हा हा हा, हा. नवीन आल्याला तुला माहित आहे की मग तिला भारी असते रोलर, दाबून काढतो नाक असं असं, छान वाटतं पण बरं का, लय भारी वाटतंय.
घ्या मग तुम्ही दाबून, मला काय सांगू, मला बरं वाटायला बसा.
आजारी पडली? बरोबर, असू दे. जायचं आहे दवाखान्यात मग?
पैसे नाही तर न.
पैसे नाही तोय. पैशाचं काय तर करू की आपण, तू कशाला टेन्शन घेते?